आज जाफराबाद तहसील या ठिकाणी
थोडंसं उच्च आवाजात बोलावं लागेल.
जाफराबाद तालुक्यातून आलेले सर्व बाबासाहेबांचे प्रेमी तथा संविधान प्रेमी या ठिकाणी आदरणीय तहसीलदार साहेब यांना समाजाच्या वतीनं तथा निळा ग्रुप निळे वादळ या ग्रुपच्या वतीनं ज्या परभणी ठिका परभणी या ठिकाणी संविधानाची तोडफोड करून त्या ठिकाणी विटंबना करण्यात आली, त्या विटंबांच्या निषेधात आज जाफराबाद तालुक्यामध्ये गावागावातून आलेले सर्व भीमसैनिक, बाबासाहेबांचे अनुयायी, जे संविधानच आमचं संरक्षण आहे म्हणून त्या संविधानाची तोडफोड करणे या परभणीमध्ये घडलेल्या प्रकरणासाठी या ठिकाणी सर्वच जण या ठिकाणी निषेध करीत आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी शासनाला सांगू इच्छितो की आपण अशा प्रवृत्तीला तात्काळ आळा घालावा, जेणेकरून तो मीडियावर ऐकण्यात येतं की तो माती फिरू आहे, तो माती फिरू आहे की कोणी पाठवलेला पिल्लू आहे का, काही प्रयोग करून बघतोय की या लोकशाहीचा घात करण्यासाठी का लोकशाही संपवण्यासाठी संविधानाचा या ठिकाणी तो अपवित्र करतोय, असा तो करून बघतोय का, या ठिकाणी अशी आम्हाला शंका उपलब्ध होते. म्हणून शासन आणि प्रशासन आणि पोलीस यंत्रणेला आमचं या ठिकाणी आग्राचं निमं आग्राचं या ठिकाणी कळकळीची एक विनंती आहे की खरा जो मारे जो ज्या ठिकाणी ज्याने हे कृत्य केलं त्याला शोधण्याचं काम करावं. त्याच्या पाठीशी काही यंत्रणा आहे का की ह्या समाजामध्ये या देशामध्ये सामाजिक तेढ निर्माण करण्याचं कार्य ते करीत आहे का, अशी या ठिकाणी सुद्धा सर्वांना भीती बाळगते. म्हणून आमचं शासनाला प्रशासनाला सुद्धा ही तीन तीन वेळेस आम्ही कळवतोय किंवा असे प्रकार का घडतात, म्हणून या देशामध्ये शांततेचं आणि राज्यघटना चालवण्याचं जे राज्यघटना चालते त्याच्यावर हा कारभार चालतो आणि देश या ठिकाणी सगळा समाज त्या राज्यघटनेच्या माध्यमातून गोडी गोविंदानं सर्व जाती धर्माचे लोक वागतात. परंतु या ठिकाणी काही समाजकंटक कोणाच्या हातून काही कृत्य करून घेण्याचं काम करीत आहेत अशी आमची या ठिकाणी धारणा झालेली आहे. म्हणून त्यांचा या ठिकाणी शासनाने, प्रशासनाने आणि गव्हर्नमेंटला आमची विनंती आहे की तात्काळ त्यांना पकडून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि ज्या आमच्या परभणीमध्ये आमच्या समाजाच्या भावना तीव्र तीव्र झाल्या आणि तीव्र झाल्याच्या नंतर त्यांनी शासनाने वेळेत जर दखल घेतली असती तर ते प्रकरण घडलं नसतं. परंतु तिथल्या आमच्या भीमसैनिकावर ज्या आता कारवाई होत आहेत त्या कारवाया शासनाने तात्काळ थांबवाव्यात, नसता अशा चुकीच्या कारवाया केल्या आमच्या समाजावर आणि आमच्या अनुयायावर तर नक्कीच पुन्हा या देशामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, याची शासनाने दखल घ्यावी. आणि आज त्या घटनेचा आम्ही या ठिकाणी सर्वजण निषेध करतो आणि थांबतो. सर्वांना जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
गेल्या दोन हजार चौदाला बी जे पीचं शासन आलं आणि संविधानाची प्रत जाळण्यात आली. झालं असं, संविधान असेल, भारताची जनता असेल, यांचं संरक्षण करणं हे शासन आणि प्रशासनाचं असतं. परंतु ज्या वेळेस संविधानाची प्रत जाळण्यात आली त्यावेळेस संविधानप्रेमी लोकांनी, जनतेने उद्रेक केला, प्रतिकार केला. त्यावेळेस त्या गुन्हेगारावर कमी आणि प्रतिकार करणाऱ्यावर जास्त गुन्हे लादण्यात आले. त्यानंतर दोन हजार अठराला सुद्धा भीमा कोरेगाव घडलं आणि भीमा कोरेगाववर जी दंगल झाली त्या दंगलखोरांना या शासनाने मोकाट सोडलं आणि ज्या दंगलमध्ये जे पीडित होते त्यांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, त्या प्रतिकार करणाऱ्यावर सुद्धा या लोकांनी त्यावेळेस सुद्धा या शासनाने प्रशासनाने मिळून गुन्हे दाखल केले. आणि आज सुद्धा परभणीमध्ये सुद्धा तेच प्रकार घडलेलं आहे. भारतीय जनता पार्टी शासन आलं आणि लगेच काही दिवसाच्या नंतर संविधानाची प्रतिमेची विटंबना करण्यात आली आणि विटंबना करण्यात आल्याच्या नंतर संविधानप्रेमी जनतेनं जागा होऊन त्यांचा प्रतिकार करण्यासाठी प्रयत्न केला, परंतु या शासनानं परत सुद्धा पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून बौद्ध समाजाच्या अनुयायावर मुद्दा म्हणून टार्गेट करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले, त्यांच्यावर कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांना घरातून ओढून मारण्यात येत आहे. मला प्रश्न असा पडतोय की ज्या ज्या वेळेस अन्याय अत्याचार झाला त्यावेळेस अन्याय अत्याचार करणाऱ्यावर काय तुम्ही काहीच गुन्हे करत दाखल करत नाही आणि जे अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी रस्त्यावर उतरतात त्यांच्यावर परत तुम्ही गुन्हे दाखल करता, त्यांच्यावर कोम्बिंग ऑपरेशन करता आणि त्यांना जाणून बुजून तुम्ही जेलमध्ये टाकण्याचं काम करता. मग मला असं वाटतं की संविधानप्रेमी जनतेने या देशामध्ये राहायचं की नाही? मुद्दा म्हणून जाणून बुजून या संविधानप्रेमी जनतेवर तुम्ही अन्याय करण्याचं काम करताय. तर शासनाला आणि प्रशासनाला मी जाहीर सांगू सांगू इच्छितो की हे परभणीमध्ये चाललेलं कारस्थान थांबवा, कोम्बिंग ऑपरेशन थांबवा, अन्यथा निळं वादळ सोशल ग्रुपच्या माध्यमातून पुन्हा या जिल्हा बंद केल्याशिवाय राहणार नाही असं आवाहन करतो आणि थांबतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.